हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निश्वा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. प्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि इथं माझी सक सकाळी झालेली मस्तपैकी कामाची सुरुवात आणि मी सगळ्यात आधी घर पुसायला घेतलेलं आहे. माझी अंघोळ वगैरे झाली, चहा वगैरे झाला आहे. त्याच्यानंतर मला करायची होती देवपूजा. म्हटलं देवपूजा करायच्या आत मी सगळं घर स्वच्छ करून घेते, पुसून वगैरे घेते सगळं, म्हणजे मग कसं देवपूजा मस्तपैकी करता येईल. कारण कसं घरात रात्री नॉनव्हेज झालं होतं, मग म्हणून म्हटलं नॉनव्हेज झालं आहे तर सकाळी आधी सगळ्यात आधी पुसून घेते, नाहीतर मग मी स्वयंपाक वगैरे झाला तर घर पुसत असते, कारण सक सकाळी डबा वगैरे पण असतो मिस्टरांचा. तर आज काय नव्हता, सुट्टी असल्यामुळं, तर म्हटलं पहिलं पुसून घेते. आणि रोज काही चिकन वगैरे होत नाही घरात, काही नॉनव्हेज होत नाही, म्हणून काही टेन्शन राहत नाही. तर इथं मी घर पुसता पुसता आहे ना तर खिडकी पण स्वच्छ करून घेत आहे, कारण कसं खिडकीतसुद्धा खूप धूळ येत असते, म्हणून मी रोजच्या रोज स्वच्छ करून घेत असते. रोजच्या रोज स्वच्छ केलं तर मग बरं पडतं, नाहीतर खूप धूळ साचून जाते आणि मग चांगलं दिसत नाही आणि चांगलंसुद्धा वाटत नाही. म्हणून म्हणून रोजच्या रोज आपलं घर आपणच स्वच्छ केलं पाहिजे. तर इथं जो टेबल आहे ठेवलं आहे ना, तिथं बाळाचं काही सामान असतं ते पण मी स्वच्छ करून घेत असते, कारण बाळाचं सामान तिथंच असतं, मग तो हाताळतो आणि तीच धूळ मग त्याच्या तोंडात वगैरे जाते, म्हणून मी लगेच स्वच्छ करून घेत असते. आणि हा टेबल आहे टी व्हीच्या खाली, तो पण मी सगळं स्वच्छ करून घेत आहे, टी व्ही वगैरे पुसून घेत आहे. कारण कसं रोजच्या रोज आपण घर पुसतो तर ते घर पुसाई पुसतानाच आपण पाच दहा मिनटं जर ह्या गोष्टींना दिलं तर घर अगदी स्वच्छ आणि छान दिसतं आणि आपल्या वस्तूसुद्धा अशा धुळकटत नाही आणि धूळ बसत नाही वस्तूंवर किंवा असं घाणेरड्या दिसत नाही. खूप स्वच्छ आणि नव्याचे नवेच असतात आणि छानसुद्धा वाटतं. मग घरात प्रसन्नमय वातावरण वाटतं किंवा फ्रेशसुद्धा वाटतं. कोणी आलं गेलं तर तेव्हासुद्धा खूप छान फिलिंग येते की आपलं घर स्वच्छ असलं तर खूप छान वाटतं, कोणी आलं गेलं तरी पण. म्हणून मग रोजच्या रोज असं आपण पाच दहा मिनटं ह्या गोष्टींना दिल्याच पाहिजे. घर स्वच्छ राहिलं तर तेव्हाच घरातले माणसंसुद्धा निरोगी असतात, हे लक्षात ठेवा. आणि इथं बघा आता मी किचनमध्ये आली आहे पुसायला. तर किचनमध्ये आहे ना हे पुसून घेत असताना मी रोज हे मध्ये पण सगळं पुसून घेत असते. किचन कसं आहे काहींच्या किचनला ना ट्रॉल्या वगैरे असतात म्हणून त्यां त्यांना काही म्हणजे असं काम येत नाही पुसायचं, पण मग काहींच्या घरी नाही राहत ट्रॉल्या वगैरे. आता आम्ही नाही केलेलं आहे ट्रॉल्या वगैरे, तर असं ट्रॉल्या नसल्या ना तर मध्ये जे कडप्पे असतात ना ते सुद्धा खूप खराब होत असतात, जाळे लागतात मधून. तर ते सुद्धा रोजच्या रोज आपण घर पुसायच्या वेळेस आहे ना थोडं थोडं सामान काढून आहे ना एक एक सामान काढून सगळं स्वच्छ करून घ्यायला पाहिजे, नाही तर त्याच्यातसुद्धा असं धूळ बसून जाते आणि मग झुरळसुद्धा होतात आणि खूप असं म्हणजे घाण होऊन जातं आणि ते चांगलं पण दिसत नाही, मग असं दरिद्री येते घरात. म्हणून मग असं रोजच्या रोज स्वच्छ केलेलं बरं पडतं. आणि मी असंच करते रोज घर पुसायच्या वेळेस ना हे सगळं लगेचच पाच मिनटं देऊन आहे ना एक्स्ट्रा ते सगळं पुसून घेत असते. किचन अगदी स्वच्छ दिसतो वरूनसुद्धा आणि खालूनसुद्धा, आणि सगळे भांडे वगैरे सुद्धा मी सगळे पुसून घेत असते लगेच. हा पिठाचा डबा आहे, आता त्याला पिठाचे हात वगैरे लागत असतात, मग तो डबासुद्धा खराब दिसायला लागतो किंवा आपलं तेलाची किटली आहे ना ती जागासुद्धा थोडीशी तेलकट होत राहते, म्हणून मी ते सुद्धा किटली वगैरे काढून पुसून घेत असते. आणि इथं आपले गॅसचे टाके आहे ना त्याच्यावरसुद्धा धूळ बसून जाते बारीक बारीक, म्हणून तीसुद्धा मी लगेचच पुसायच्या वेळेस पुसून घेते. म्हणजे खालूनसुद्धा माझा किचन पूर्णपणे साफ दिसतो आणि खूप म्हणजे असं छान फिलिंग येते बरं का किचनमध्ये आल्यावर. आणि मग माझं घर वगैरे पुसून घेतलं मी, स्वच्छ करून घेतलं सगळं. आणि इथं मग मी बेडरूममध्ये आली होती, कारण कसं सकाळी मी बेडरूम आवरत नाही, कारण कसं मिस्टर झोपलेले असतात, बाळ पण झोपलेलं असतं, मग आवरता येत नाही. पण आता ते उठून गेलेले होते म्हणून म्हटलं चला पुसून घेतलं आहे, तर आता पहिलं आहे ना बेडरूम आवरून घेतलं पाहिजे, कारण कसं हा पसारा पण चांगला दिसत नाही आणि घरात असा पसारा राहिला तर म्हणजे चांगला पण राहत नाही, दरिद्री येते. म्हणून मी जेवढं म्हणजे आपल्याला आवरता येईल ना वेळ काढून, वेळात वेळ काढून तेवढं आवरत राहायचं. आणि मला म्हणजे असं छानसुद्धा वाटतं बरं का की आपलं घर स्वच्छ असलं पाहिजे किंवा कोणतीच गोष्ट इकडं तिकडं न पडता व्यवस्थित राहिली तर मला असं घरात वावरतानासुद्धा छान वाटतं. तर इथं खूप असं गोधड्या पडलेल्या होत्या, तर त्या का की आम्हाला एवढ्या लागत नाही बरं का, पण बाळ छोटं आहे ते आणि झोक्यात म्हणजे असं पाळणं आहे त्याच्यात जर टाकलं तर ते खाली बसून झोक्यातच बसून घेतं आणि पडून जातो खाली, म्हणून मग खाली गोधडे वगैरे टाकलेलं असलं तर मग बरं पडतं. आणि इथं मी जे आहे ना सगळ्या गोधड्या वगैरे घड्या करून ठेवून दिलेल्या आहे जाग्यावर. आणि इथं मी ब्लँकेट बदलत आहे, दोन दिवसांनी दोन तीन दिवसांनी मी ब्लँकेट बदलत असते, कारण खराब होत असतात आपल्या मातीचे पाय वगैरे बाहेरून आले का आपण बसतो आणि मग ती ब्लँकेट लगेच खराब होते, म्हणून मी लगेच बदलून घेत असते, स्वच्छ टाकून घेत असते, म्हणजे कसं बाळ पण छोटं आहे. तर इथं मी सगळा बेडसुद्धा मी स्वच्छ करून मस्तपैकी ब्लँकेट्स वगैरे लावून दिलेले आहेत आणि बेड एकदम स्वच्छ आणि कसा दिसतोय आता तुम्हीच सांगा.
तर छान वाटतं असं घर स्वच्छ ठेवलेलं.
तर इथं माझं आता घर पुसून झालेलं आहे. खूप फ्रेश वाटतं आहे आता घर पुसून, असं म्हणजे एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येत आहे. तर आता संपूर्ण म्हणजे घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आता मला वाचायचे आहे अध्याय, तीन अध्याय, म्हणजे देवपूजा माझी झालेली आहे, मला फक्त आता सेवा करायची आहे, अध्याय वाचायचे आहे आणि माळ जप करायचे आहे. मग त्यानंतर मी माझे घरची कामं चालू करणार आहे. माझा स्वयंपाक वगैरे अजून बाकी आहे, तर चला मग कंटिन्यू करू.
तर हे माझं असं छोटंसं देवघर आहे, कारण जागा थोडी कमी आहे म्हणून देवघर घ्यायचं चालू आहे, पण मग ते ठेवायला जागा कुठं असं विचार चालू आहे. तर बघू कधी घेऊ पुढं जागा करू. तर इथं आज माझं छोटंसं देवघर आहे, पूजा झालेली आहे. आणि पूजा झाल्यानंतर ना म्हटलं पूजाच झाली आहे तर लगेचच अध्याय वाचून घेते. सकाळी अध्याय वगैरे वाचून घेतले तर मग असं फ्रेश वाटतं, म्हणून तीन अध्याय मी रोज वाचत असते. तर देवपूजा झाल्यानंतर ना मी लगेच इथं अध्याय वगैरे वाचून घेतलेले आहे, माळ जप करून घेतलेली आहे आणि माझं देवघराचं काम सगळं झालेलं आहे, म्हणजे अध्याय वगैरे वाचून सगळं झालेलं आहे. आणि आता मला स्वयंपाक करायचा होता, तर इथं मी आधी चहा ठेवून दिलेला आहे. आमच्या घरात म्हणजे चहा खूप लागतो, दोन तीन वेळेस चहा तरी लागतो सगळ्यांना. तर इथं मी चहा पण करत आहे आणि रात्रीचा थोडा भात होता तो पण फोडणी घालत आहे, कारण नाश्त्याला म्हणलं आज भातच करून देते सगळ्यांना, कारण रोज नाश्त्याला पण वेगळं वेगळं पाहिजे, पोहे वगैरे तेच तेच ते पण नाही, म्हणून म्हटलं आज चला जरा वेगळं भात भाताचाच नाश्ता करून देते. मस्त फोडणी देऊन भातसुद्धा खूप छान लागतो. आपण जर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता सगळं टाकून जर भात फोडणी केला ना, फोडणीचा भात केला ना तर खूप छान असं लागतो. म्हणजे त्या भातापेक्षा दुसरा नाश्ताच नाही मला तर असं वाटतं. तर इथं ज्या लाल मिरच्या होत्या ना तर मी त्याच टाकणार आहे आता. त्या थोड्या तीन चार मिरच्या लाल झालेल्या होत्या, म्हटलं ते फेकून देण्यापेक्षा मी भातात वापरून घेते, कारण कोणतीच गोष्ट असं म्हणजे फेकू वाटत नाही, एवढं आपण महागाने आणतो पैसे देऊन तर ते फेकून वाटत नाही, म्हणून मग ते वापरून घेतले पाहिजे किचनमध्ये, कशाला ना कशाला असं फेकलेलं चांगलं पण नाही राहत. तर इथं हिरव्या भाजीपाला संपला होता सगळा, तर म्हटलं चला भाजी काय करू भाजी काय करू, तर मला एक भाजी आठवली आणि बेसन पिठाचे मी पाटवड्या करायचा विचार केला. कसं मसाला मी तयार करून घेतलेला होता आणि लगेच म्हणजे ती भाजी टाकून दिलेले बघू शकता, म्हणजे फक्त पाणी टाकून मसाल्यात पाणी वगैरे टाकून उकळीला भाजी ठेवून दिलेली आहे. आणि हे बेसन कालून आहे ना त्याच्यात मी थोडं मीठ चवीनुसार, तिखट आणि जिरे आणि हळद असं घालून घेतलेलं आहे. आणि मी जे आहे ना इथं कट करून घेणार आहे पाटवड्यासारखं असं ट्रँगलमध्ये. तर तसं कट करून मी लगेच त्या उकळत्या भाजीत टाकून देईन आणि एकदम भाजी छान लागते बरं का. ही मसालेदार भाजी मस्त करायची, एवढी छान लागते, मला तर खूप आवडते. मी करत असते, भाजीपाला असो किंवा नसो मी तर करत असते. पण मग चला म्हटलं भाजीपाला नव्हता तर हा सकाळ सकाळचा टाईम होता आणि चला म्हटलं मस्त भाजी करते, आज यांना सुट्टी पण आहे तर मस्त जेवण होईल. तर त्यानिमित्ताने मी आज ही भाजी करायला घेतली होती मस्तपैकी. तर हे असं कट करून टाकून द्यायचं, वेगवेगळं वेगवेगळं करून घ्यायचं, नाही तर ते चिटकून जातं. मग असं वेगवेगळं करून घेत आहे मी सगळ्या हाताने. आणि भाजी गॅस थोडा कमी करायचा म्हणजे कसं व्यवस्थित शिजून जातात. तर इथे एक साईडला भाजी मी ठेवून दिलेली. भाजी झाल्यानंतर ना मी घेतलं पोळ्या करायला. तर मला कमेंट आली होती की पोळ्या कडक होतात बरं, आमच्या पोळ्या कडक होतात किंवा वातड होतात. तर त्यासाठी काय करायचं, पीठ अगदी मऊ भिजायचं आणि गॅस आहे ना जास्त कमी गॅसवर पोळ्या शेकायच्या नाही, नाही त्या वातड होऊन जातात. गॅस तर जास्त फुल पण नाही पाहिजे आणि जास्त कमी पण नाही, असं मिडियम गॅस पाहिजे, म्हणून मग पोळ्या आपल्या वातड होत नाही. आणि इथं स्वयंपाक झाल्यावर आहे ना मी लगेच स्वामी महाराजांना आहे ना नैवेद्य देऊन देते, कारण कसं मग आपल्याला जेवता येतं, खाता येतं. मग सगळ्यात आधी आहे ना जेवायच्या आत मी नैवेद्य देऊन देते. आणि नैवेद्य झाल्यावर आहे ना मी भांडे घासायला घेतले होते. तर इथे जे जाळी आहे ना भांड्यांची मी ती घासते आहे, कारण कसं आपण भांडे घासत असतो पण त्याच्यावर आपल्या लक्षात जात नाही आणि तीसुद्धा खूप खराब होत असते. म्हणून म्हटलं चला भांड्याची जाळी घासून घेते. असं मी दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात घासतच असते भांड्याची जाळी. भांड्याची जाळीसुद्धा खूप खराब होऊन जाते. हे अशा बारीक बारीक गोष्टीसुद्धा आपण मग गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे आणि स्वच्छ केल्या पाहिजे. तर I hope चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.